दीपावलीच्या आमच्या असंख्य ग्राहकांना, हितचिंतकांना व तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. गौरव कलेक्शन व गौरव होलसेल साडी डेपो, राहुरी फॅक्टरी. दीपावलीच्या नवीन कपड्यांच्या खरेदीसाठी गौरव कलेक्शन व गौरव होलसेल साडी डेपोला एक वेळ अवश्य भेट द्या. राहुरी फॅक्टरी शहरात गौरव कलेक्शन व गौरव होलसेल साडी डेपोच्या माध्यमातून कपड्यांच्या व साड्यांच्या नवनवीन व्हरायटीसाठी राहुरी फॅक्टरी येथील PS Kolse यांच्या गौरव कलेक्शन व गौरव होलसेल साडी डेपो या दालनाला एक वेळ अवश्य भेट द्या. यामध्ये पुरुषांसाठी शर्ट, पॅन्ट, जीन्स, फॉर्मल व ट्रेंडी कलेक्शन, मुलांसाठी आकर्षक किड्स वेअर आणि स्कूल युनिफॉर्म्स, तसेच महिलांसाठी सहावार, नऊवार, ऑर्गेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work तसेच printed sari, readymade blouse, fancy designer साड्या तसेच ड्रेस मटेरियल, कुर्ती, पार्टी वेअर. ठिकाण: गौरव कलेक्शन व गौरव होलसेल साडी डेपो, विवेकानंद नर्सिंग होम समोर, नगर मनमाड रोड, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
शुभ दीपावली. दीपावली निमित्त गौरव कलेक्शनमध्ये घेऊन आलो आहे नवनवीन व्हरायटीज, जसं की suiting, shirting, pant shirt, kids वेअरमध्ये खूप व्हरायटीज अवेलेबल केल्या आहेत, जसं की कुर्ता आणि ड्रेस किंवा सुट्ट पॅन्ट शर्टसुद्धा. आणि लेडीज वेअरमध्ये सुद्धा आपण वेगळ्या व्हरायटीज अवेलेबल केल्या आहेत, जसं की डिझायनर साड्या, परत होलसेल रेटमध्येही साड्या आपण उपलब्ध केल्या आहेत. तर नक्की या दिवाळीला आपल्या आपल्या गौरव कलेक्शनला भेट द्या. आपला पत्ता आहे नगर मनमाड रोड, नर्सिंग होम शेजारी, गौरव कलेक्शन.